आष्टी तालुक्यातील साहूर येथे हुतात्मा राष्ट्रीय विद्यालय असून येथे वर्ग 5 ते 10वी पर्यंतचे विद्यार्थी शिक्षण घेतात. याच संस्थेच्या अनेक शाखा असून साहूर शाखेतील मुख्याध्यापक विशाल धारणे हे गेल्या अनेक महिन्यांपासून सतत गैरहजर असतात. त्यामुळे साहूर येथील पालकांना सुद्धा प्रश्न पडला की मुख्याध्यापक यांना एक वर्षाच्या सुट्ट्या मंजूर होतात काय? संस्था चालक यावर लक्ष देतो की नाही? जर शाळेचे मुख्याध्यापकच एक वर्षापासून गैरहजर असतात तर त्या शाळेवर लक्ष कोणाचे आहे? शासन मुख्याध्यापकावर लाखो रुपये पगार खर्च करतो, गैरहजर राहण्यासाठी करतो का, असा प्रश्न पालक विचारत आहे. गेल्या 15 ऑगस्टला उपस्थित असलेल्या मुख्याध्यापकाचे या 15 ऑगस्टला मुखदर्शन होणार की काय? काही विद्यार्थ्यांना तर हे माहीतही नाही की आपल्या मुख्याध्यापकाचे नाव काय आहे, ते कसे दिसतात. जर इतक्या मोठ्या लोकसंख्या असलेल्या गावात वर्षभर मुख्याध्यापक गैरहजर असतात आणि तेथील स्थानिक ग्रामपंचायत उघड्या डोळ्यांनी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान पाहत असेल तर लोकशाहीपेक्षा गुलामगिरी चांगली असल्याचे मत नागरिकांनी व्यक्त केले. हे विशेष.